Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रोप लागवड ज्यावेळेस गेल्या वर्षी केलं होतं आपण त्यावेळेसपासनं ह्या प्लॉटला Rama Agrotechचं संपूर्ण नियोजन आहे. रामकृष्ण हरी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अशा एका डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे की ह्याची जर पार्श्वभूमी सांगायची म्हणलं तर अक्षरशः रोप लागवडी म्हणजे रोप लागवड ज्यावेळेस गेल्या वर्षी केलं होतं आपण त्यावेळेसपासनं ह्या प्लॉटला Rama Agrotechचं संपूर्ण नियोजन आहे.
हां, रोप लागवड.
म्हणजे रोप लागवडीपासनं ते आता हार्वेस्टिंगपर्यंत आज आपण भार धरलेला आहे. तर आपण ह्याला रोप लागवडीपासून काय काय प्रोडक्ट आपले ह्या प्लॉटसाठी आपण वापरलेले आहे ती हे आता आपल्या आपल्या शेतकरी बंधूंकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी दत्तात्रय दगडू नवले, राहणार इंचगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर
ह्या रोपाची लागवड आपण कुठल्या महिन्यात केली ती?
डिसेंबरमध्ये, गेल्या वर्षी डिसेंबर चोवीसला,
गेल्या वर्षी डिसेंबर दोन हजार चोवीसला चोवीसला केलेली आहे. म्हणजे साधारणतः एक वर्ष होऊन हा
वर्ष एक वर्ष दोन महिने
दोन महिने
दोन महिने म्हणजे चौदा महिन्याचा प्लॉट आहे.
दोन महिने चौदा महिन्याचा प्लॉट आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हे सांगायचं आहे का कशासाठी आवर्जून, तर आपण रोप लागवडीपासून रोप लाग ला लावल्यापासून चौदा मा चौदाव्या महिन्या महिन्यात आपण या प्लॉटला इथरेल मारलेला आहे, म्हणजे प्लॉट आपण धरलेला आहे. बरोबर बरोबर.
हां, बरोबर बरोबर.
तर तुम्ही Rama Agrotechची ह्या प्लॉटला पहिल्यापासून औषधं वापरलेली आहे ती, तर काय काय तुम्ही पहिल्यापासून वापरलं हे एकदा आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही सांगा.
हां, हे बायोसमृद्धी वापरलेला आहे रोप असताना, आणि फवारणीला स्टीम ग्रोथ आणि रामागोल्ड हे फवारणी केलेलं आहे, आणि कीटकनाशक बुरशीनाशक थोडं बाहेरचं वापरलेलं आहे.
हां, रामा गोल्ड केलेले आहे, वापरलेलं आहे. हां,
बाकी सगळं आम्ही आणि मायक्रोन्यूट्रन पण ह्यांचंच वापरलेलं आहे Rama Agrotech.
Rama Agrotechचा. बरं, तुम्हाला आपण ज्यावेळेस गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये लागवड केली ती ही लागवड ही होती ती वातावरण त्यावेळेस थंडीचं आणि त्याच्यानंतर उन्हाळ्याचं, बरोबर.
उन्हाळ्याचं होतं.
तर त्यावेळेस रोपाची वाढ कशी झाली
वाढ जोमात झाली होती चांगली.
जाणार जोमात चांगली झाली होती.
हां,
जर ही जर आता ही असं म्हणलं की बाबा आम्ही ही चौदा महिने झाड आहे, तर ह्याच्यावर कोण विश्वास ठेवताय का?
नाही, विश्वास ठेवणार नाही कोणी.
कोणच ठेवणार नाही. मग ही कशामुळे शक्य झालं?
हे ह्या Rama Agrotech प्रॉडक्टमुळे शक्य झालेलं आहे.
ही असं जर तुम्ही एखाद्या शेतकऱ्याला अनुभवी, आता तुमच्याकडं तुमच्याकडे पहिली बाग होती, तुम्ही बी ही केलेली आहे बाग, ह्याच्या अगोदर पण तुमच्याकडे बाग होती, किंवा एक पाच दहा एकरवाला किंवा मोठा शेतकरी तो किंवा तुमच्या आसपासचे जे कोण शेतकरी येते ह्यांना जर बाबा म्हणलं की मी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट माझ्या रोपापासून आतापर्यंत वापरले ते माझं झाड चौदा महिन्याचं आहे असं जर म्हणलं तर त्यांना खात्री वाटते का?
हां, होती. हां, नाही वाटत.
नाही वाटत. ती काय म्हणतील, दोन वर्षाचे आहे म्हणतील.
दोन वर्षाची आहे म्हणणार.
पण हे खरं आपली बाग आहे ती फक्त चौदा महिन्याची आहे.
चौ चौदा महिने चौदा महिन्याची
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे की आपण रोप लागवडीपासून जरी आपलं रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले किंवा रामा ॲग्रोटेकच्या उत्पादन वापरत गेला तर आपण चौदा महिन्यात भार आपल्या डाळिंबाचा पकडू शकतो.
पकडू शकतो.
बरं, तुम्ही <clears throat> Rama Agrotech product पहिल्यापासून वापरली, भार धरला, आता भार धरल्यानंतर आज काय परिस्थिती आहे ही एकदा आपल्या शेतकरी मित्रांनो तुम्ही सांगा.
आता जवळजवळ फुलकळी इतकी निघाली आहे, कळी भरपूर निघालेली आहे.
हम्म
झाडाची फाटं सुद्धा वाका लागलेली आहे.
वाकायला लागले तर त्यासाठी तुम्ही काय केले?
हां,
पुढचं ही फुलकळी <clears throat> एवढी निघणार, आपली झाडं चांगली होणार आहे ती तुम्हाला विश्वास होता, म्हणून शेतकरी मित्रांनो आपल्या या शेतकरी बंधूने ह्या अँगलचं फाउंडेशन केलेलं आहे केलेलं आहे म्हणजे फांदी तोड कार्यक्रम ह्या ठिकाणी होऊ नये किंवा आपलं नुकसान कुठं तर होऊ नये म्हणून ह्यासाठी ह्याची सुद्धा तयारी केलेली आहे.
अँगलचं फाउंडेशन केलेलं आहे. हां, हो नये.
तर बघू शकतो आपण की कशा प्रकारे आपल्या ह्या झाडावर मा कळी निघालेली आहे. या ठिकाणी कुठला जरी फाटा किंवा कुठली जरी चौकी म्हणलं तर अक्षरशः असं फेल नाही, अक्षरशः असं चिटकावल्यासारखं आपण <clears throat> म्हणलं तर काय सुद्धा वावगं ठरणार नाही.
एकही चौकी फेल नाही.
बरं, ही फक्त असं एक दोन झाड आहे किंवा एका दुसरी वळ आहे का, ह्या अख्ख्या जेवढी झाड आहे ती तेवढ्याच सगळ्यात
नाही, सगळ्या झाडाला एक साईज एक टाईप कळी आहे सगळ्या.
एक टाईप पळ कळी आहे, म्हणजे कुठल्या झाडाला कमी जास्ती नाही.
कमी जास्त नाही, कमी जास्त नाही.
बरं, रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी तुमच्या प्लॉटवर येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतील, त्या मार्गदर्शनामध्ये तुम्हाला कशाची कमतरता आहे का?
नाही नाही, त्यांचं योग्य मार्गदर्शन आहे आणि त्यांनी सांगते त्याप्रमाणेच आम्ही शेड्यूल ठेवलेला आहे.
हम्म ठेवलेलं आहे,
पाणी नियोजन, खत नियोजन सगळं व्यवस्थितशीर आहे. आम्ही समाधानकारक आहे आम्हाला कळी निघाल्याबद्दल.
व्यवस्थित आहे कळी कळी निघाल्याबद्दल. बरं, आज तुम्ही समाधान आहे, मग ही माल आपल्याला मा आज ही परिस्थिती आहे, ज्यावेळेस आपला माल हार्वेस्टिंगला येईल किंवा ज्यावेळेस ही होईल त्यावेळेस काय परिस्थिती, मग आती आताची परिस्थितीवरनं काय अंदाज तुम्ही लावू शकता?
हां, एका झाडाला जवळजवळ पन्नास ते साठ टक्के माल म्हणजे फळ लागेल.
लागेल म्हणजे पन्नास साठ फळं आपल्या झाडावर आज पुष्य राहणार आहे ते.
पन्नास राहणार.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, एवढा विश्वास आज आपल्या या शेतकरी मित्र शेतकरी राजाला आहे की आपलं झाड काय क्वालिटीचं आहे किंवा काय कितपर्यंत वजन झेपू शकतं हे आपण पुढच्या भागात सुद्धा तुम्हाला आम्ही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. हा आज आपला जे आहे ती पहिला भाग आहे. ह्याच्यानंतर सेटिंग अवस्था असेल, सेटिंग अवस्थेनंतर जी फुगवणीची अवस्था असेल आणि त्याच्यानंतर हार्वेस्टिंग असेल, ह्याचं प्रत्येक टप्प्याटप्प्यानं आपण येणाऱ्या पुढच्या काळात ह्या भागाचं सगळं नियोजन काय झालेलं आहे त्याने, त्याच्यानंतर आपण सेटिंग पिरियडमध्ये कुठली आपली रामा ॲग्रोटेकची उत्पादने या प्लॉटला वापरणार आहेत, त्यानंतर फुगवण अवस्थेत कुठले वापरणार आहेत आणि हार्वेस्टिंगच्या वेळेस या मालाची क्वालिटी काय असेल, साईज काय असेल हे आपण त्यावेळेस शंभर टक्के बघणार आहेत.
हार्वेस्टिंग असेल.
आणखी एक शेतकरी मित्रांनो सांगू इच्छितो की आपण जसं आता याच शेतकरी मित्रांचा आपण कांद्याचा प्लॉट बघितला, कांद्याचा कांद्याचं सुद्धा तुम्ही आपले रामा ॲग्रोटेकची वापरलेली आहेत औषधं, तर कांद्याची जशी साईज झालेली आहे त्याच्यासारखी साईज आपण ह्याच्यामध्ये सुद्धा शंभर टक्के आणणार म्हणजे आणणारच.
हां हां तसंच बरोबर.
<clears throat> म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचं एवढं तात्पर्य आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये किंवा तुमच्या कांद्याच्या प्लॉ किंवा तुमच्या शेतातलं कुठलंही पीक असेल तर त्यासाठी शंभर टक्के रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरा आणि आपलं उत्पादन वाढवा. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार. रामकृष्ण.
राम.